येतोय ना?
नाही, ढग येते, ढग पळताय. ते बघ किती खालून दिसताय बघ. पाऊस म्हणजे पाऊस येतोय तो. ते बघा किती छान दिसतोय ना.
किती खाली
ए ते बघ राजा, तिथं पाणी पडतंय बघ. ते बाय. अरे बा, काय झालं? एका थंडी वाजते त्याला, शिवायला थंडी वाजते. शर्ट बघ इकडून नीट कर. असं मस्तपैकी पावसामध्ये गरम गरम भजी. शिवाय काय खातोय? भजी अडीच. Hi, hello, good morning. शिवाय नमस्कार नाही. माझ्या शिवायला अजिबात इंटरेस्ट नाही आता ब्लॉगिंगमध्ये. फक्त एक एक दिवस ब्लॉग केलाय माझ्या शिवायने. हो ना रे. चला आता आम्ही चाललोय मस्त बाहेर फिरायला, त्र्यंबक साईड. तर तुम्हाला आज दिसेल नाशिकचं पावसाळ्यातलं वातावरण कसं असतं, तर त्याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. त्र्यंबक लागलं आणि लगेच पाऊस सुरू झाला. त्र्यंबक साईड आहे ना, हा नेहमी पाऊस चालूच असतो. कोण आलं गाडीमध्ये?
चुपड्या चुपड्या.
शिवाय काय झालं?
मोबड्या मोबड्या.
पाऊस आला.
मोबड्या.
मोबाईल घ्यायला गेलेला होता. आहोन ते सगळे खाली उतरलेले आहे. तर हा हुशार जाऊन त्यांच्याकडे मोबाईल घेऊन आला. चला मग तुम्हाला दाखवते नाशिकचं वातावरण. इथे तुम्हाला दिसतंय नाशिक त्र्यंबकचा रस्ता आहे हा. किती भारी व्ह्यू आहे बघा. ते सगळे डोंगर, खाली उतरलेले ढग आणि इतकं भारी सगळीकडे हिरवगार. आणि हे दरवर्षी आमच्याकडे जुलै एंडिंगला असं हिरवगार दिसतं, पण ह्या वेळेस आहे ना खूप पाऊस आधीच सुरू झाल्यामुळे जूनमध्ये. आणि हे आहे त्र्यंबकेश्वरच्या महादेवांच्या मंदिराची एंट्री. तिकडे भरपूरशा गाड्या चाललेल्या होत्या. आणि मग त्यानंतर आम्ही याच्याच थोडंसं पुढे गेलेलो की ज्याला असं म्हणतात की टायगर व्हॅली, तिकडे आम्ही निघालेलो आंबोली डॅमकडे. तर बघत राहतो मी की नाशिकचं व्ह्यूज किती भारी आहे, किती मस्त दिसत आहे. सगळ्या बाजूला हिरवगार, म्हणजे खूप. हे बघा किती भारी सीन आहे. हा आहे मस्त असा डॅम. हे बघा किती भारी सीन आहे बघा. तिकडे मस्त असे धबधबा चालू आहे. ओ काय झालं? एका थंडी वाजते त्याला, शिवायला थंडी वाजते. शर्ट बघ इकडून नीट कर. किती भारी वाटते, किती छान वातावरण आहे. मस्त पावसात आलेलो आहे आपण.
मी तरी मोठं घातला असता ग.
मी म्हटले ते तुला घरातलं शर्ट घाल. सगळे फुल आहे तिकडे.
येतोय ना?
नाही, ढग येते, ढग पळताय. ते बघ किती खालून दिसताय बघ.
हे
पाऊस म्हणजे पाऊस येतोय तो. ते बघा किती छान दिसतंय ना.
किती खाली
आई आता या पण
ए ते बघ राजा, तिथं पाणी पडतंय बघ. ते बाय, अरे बा, ते बघा पाणी कसं होतंय पण डॅमचं. बापरे, काय भयानक पाऊस आहे. अरे बाप, पाणी कसं होतंय पा ते डॅमचं, पूर्ण पळतंय. आहो, पाणी तर बघा डॅमचं कसं पळतंय, एक नंबर दिसतंय एकदम ना. बापरे, ए बा माझा शिवाय घाबरताय का? शिवाय घाबरताय
इथं काय माहिती एवढं बाहेर राहील
इथे ना.
हा नाही, ते रेनकोट तरी आणले असतं पोरांना.
रेनकोट आणले नाही, काहीच नाही. त्यानंतर आम्हाला करायचं होतं फोटोशूट आणि काही व्हिडिओज, त्यासाठी आम्ही तिकडे गेलेलो. पण इतकं भयानक हवा आणि पाऊस एवढा होता ना की ती अक्षरशः छत्री पण तुटून चालली होती. पण आमचे काही व्हिडिओ किंवा फोटोज काही निघत नव्हते. आणि खूप भारी व्ह्यू होता. आम्हाला असं वाटलं होतं की ते खूप छान असे फोटोज आणि व्हिडिओज बनतील, पण काही झालं नाही. आणि हे बघू शकता किती हवा आहे बघा तुम्ही तिकडे. आणि त्यानंतर थोडा वेळ गेल्यावर आम्ही गेलो.
गाडी ठेवायच्या.
हे बायांची हालत. राजा, किती थंडी वाजते.
नाही नाही, थंडी नाही.
थंडी वाजू राहिली, काही
थंडी नाही का? ये बाया नालायकने इकडे पप्पांचा शर्ट घालून घेतलाय. का रे शिवाय?
त्यांनीच दिला.
हा, तुला थंडी वाजत होती ना? गेली का थंडी आता? गेली?
चल दे मग शर्ट माझा.
इकडे बघा परम देऊन ते थंडी गेली असेल तर पप्पांना थंडी वाजायला लागली.
नाही, काही नाही, काही नाही.
हा.
घातला तर मग
राहू दे.
डॅमच्या शेजारी आहे ना इतका पाऊस आहे आणि एवढी हवा आहे, एकदम डेंजर हे आहे खरं नाशिकचं वातावरण का हो?
मज्जा येते ना.
मजा. मला एक दाखवते बरं का आमचा राजा बघा. ओ राजा, काय झालं? थंडी वाजते.
फटाफट फटाफट दिला शेट हा नसतं लागत नाही,
आमचा राजा किती भारी बोलतोय ना, कसा चाळे करतोय तो. शर्टांना दिलाय आता शर्ट घालायला. इकडे गेलीये शिवायची थंडी पळून.
असे ना, असे असेच ना.
हा राजा आहे ना, न न घेता याला चढलेली दिसतीये. ते म्हणतील आणि किती घेतली आणि किती नाही का हो?
असं मस्तपैकी पावसामध्ये गरम गरम भजी. शिवाय काय खातोय? भजी अडीच. बापरे, मस्त असं सुक्क मटण आणलंय आता. पहिले खा ना तुम्ही सगळ्यांनी,
साखर संपली गेली.
खा चला. आता पाऊस कमी झालाय ना, आता बघा थोडंफार छान दिसतंय ते पा. आता आले खेकडे.
त्याने डायरेक्ट डोक्याला हात लावला.
हे बघा काय खाताय आता, खेकडा?
हा.
बापरे, इतकं कच कच तुटत.
मग
ओ बापरे, राजा बघू रे, असं निघतंय. ओ बापरे, अरे आता पाऊस उघडलाय तर आम्ही आलो इकडे डॅम जवळ खाली. ते बघा किती गार हवा आहे एकदम, केसांचा अवतार घाण झालाय. इकडे माझा परम खेळतोय, हे बघा परमचं चाललंय इकडे पाण्यामध्ये दगड फेकायचं काम. इकडे आहोंचं चाललेलं आहे फोटोशूट. आणि इतक्या वेळचा पाऊस होता ना, इतका भयंकर पाऊस होता ना, बघू शकता बाई डॅम. परम, परमच्या मागे क्लिप लावून दिलेली तुम्ही. परम काय करते तू? पाणी पाणी. अच्छा, परमला मस्त असा नाद लागलेला आहे. खूप खूप छान वाटतं असं. खूप धुकं आहे इथे, खूप सारी थंडी. झालं का हो? खूप थंडी आहे इकडे.
कसं आहे वातावरण?
वातावरण हे धुकं तर आपल्या मधून जात आहे असं वाटतंय. हे बघा ना धुकं, हे बघा आपल्या इथूनच धुकं जातंय असं वाटतंय.
हे काय दूरच सुटला त्या गेटला.
पाणी बघा हे. सही आहे. हे आहे आमच्या मस्त नाशिकचं वातावरण.
खेळू दे, खेळू दे, तो ना बागला खेळू दे. दुःख पाय ना. अरे बाप,
काय भयंकर आहे ना थंडी. समोरचे बघा तिकडचे डायरेक्ट डोंगर पण दिसत नाहीये, एवढं इथे धुकं आलेलं आहे, भयानक आहे एकदम. हे बघा डायरेक्ट समोरचा रस्ता सुद्धा दिसत नाहीये, एवढं धुकं आलंय. आता वाजले तरी 3, 3:15, पाक एवढं धुकं आहे इथे. बापरे, तिथे समोर आहे ना लोक उभे आहे ते बघा, आता कॅमेरा झूम करून दाखवते, ते लोक सुद्धा दिसत नाहीये बघा. आता तुम्हाला दाखवते हा, इकडे बघा आहो उभे, ते सुद्धा किती आपल्याला क्लिअर दिसत नाहीये. बिचारा गणूचं काम चाललेलंच आहे व्हिडिओ करायचं. तिकडे आहे माझा परम. इकडचे डोंगर सुद्धा गायब झाले का हो? भयानक एकदम नाशिक. पुन्हा बाहेर काय आलेच नाही, इथंच बसले. खूप सारी थंडी वाजत होती. राजा भजा कुठं गेला काय माहिती,
आला बरोबर.
आला का? कुठं गेला होता भाऊ?
हे धरण दाखला.
धरण दखायला का दखड व्हायला?
दकाड आला रे.
राजा हा.
ते पार्सल ठेव भाऊ घरी घेऊन जायला. आता मस्त आम्ही बसतोय जेवायला. इकडे मस्त आलंय असं झणझणीत मटनचा रस्सा आणि इकडे आहे भाकरी, कांदा, लिंबू.
ते नको रे त्याला नाव क्या हो हा?
आणि आमचा भाऊ राजा भाऊ बसलाय आता जेवायला. इकडे सगळे. ए पोरांनो, शिवाय तुम्ही पण खा थोडस. परम काय झालं, काय दुखतंय बघू दे काय झालं.
काय दुखतंय? थांब थांब, मी चोळून देतो. ए टायगर, काय मग माऊ?
चला चला आता पोरांनाही जेव घालतो आणि आम्हीही जेवतो आणि तुम्हाला भेटतो आम्ही जेवण झाल्यावर. चला निघालो आता आम्ही, झाले आमचे जेवण वगैरे. हे बघा इकडचा सीन किती भारी दिसतोय.
इथपर्यंत पार्किंग पार्किंग पॅक झाली इथपर्यंत.
पार्किंग
इथपर्यंत झाली पार्किंग.
बदल आपण लवकर आलो, कोणी म्हणणार नाही 4:30 वाजले. वातावरण बघाय पाहिजे किती छान दिसतंय. आणि हा मोबाईल मध्ये बिझी किडा का रे.
नाही.
चला आता कुठे थांबलो?
असे तरी जंगल राही ना मालपूरले म्हणे बकरेकल्या डट होत जाते.
<laughs> अरे बापरे राजा काय बोलतोय तू?
ए आईच्या बकऱ्या
बकऱ्या
काय होत तुझ्या बकऱ्या?
म्हणजे झाडे लवकर जेवण करीन फुल.
डॅड.
जेवण करून फुल. किती भारी दिसत पा. चला आता बघ
पावसाळ्यात लय त्रास आहे पण ते वावर.
किती मस्त वातावरण आहे बघा आमच्या नाशिकचं, एक नंबर. सुटला वापस पाऊस, किती जोरात आहे बघ. शिवाय पाऊस बघ ना, रस्ता पण नाही दिसत ते बघ.
कुठं कुठं बघितलं होतं? माऊली चौकात पण बघितलं होतं.
माऊली नाही तिकडे नाही हो, इकडं माऊली लॉन्स, पातळी बाटा नाही तिकडे मध्ये ना.
खूप सारे.
हा, एक इथंच आहे पार्किंग.
हे बघा त्र्यंबक.
रिक्षा बाय मध्ये, रिक्षा बाय कशा टाकली मध्ये.
पप्पा, आपल्याला उतरायचंय का? हो, आपल्याला
हा, मला इथं म्हणता पार्किंग.
हा
उतरायचंय का?
ए म्हणता लवकर गाडी आहे.
नाही रे आता नाही, आता मंदिरात नाही जायचंय आपल्याला.
अगं, उतरायचं.
आता इकडे येईल मंदिरात जाण्याचा रस्ता, महादेवांचं मंदिर इकडे त्र्यंबकेश्वर. हे बघा इथं त्र्यंबकची एंट्री आहे.
नंबर नाही लागायचा.
ओ भाऊ, ही गाडी कोणती पासिंग आहे?
त्या साईडला बरोबर.
हा, मागच्या शनिवारी
झोप आली?
एक इर्टिगावाला पाहिलं, थोडं रिटर्न झालं बरं का.
काय झालं?
म्हटलं मी दिली का मावशी झाली डिमांड आलीच ना.
मला फोन पण नव्हता आला.
फायनली आलो आम्ही घरी. घरी यायला वाजत आले 5:30. खूप सारा पाऊस होता तिकडे आणि खूप सारी थंडी पण, हवा पण, त्यामुळे जास्त काही ब्लॉग मला घेता आला नाही.
परंपरा.
<laughs> हे बघा परम बघा इकडे. पमा कुठे गेली होती तू? काय करायला?
केकल्या झाल्या केकल्या.
खेकले घे खेळायला?
त्या कल्ला खाल्ले नाही.
असे खेकले? <laughs> तो सांगतोय खेकडे धरायला. कसे खेकडे करत होते ते? असे करत होते. तू किती खाल्ले? खूप खाल्ले का?
ते खेकड्यांचा व्हिडिओ राहिलाच रे राजा आपला दाखवायचा शेवटपर्यंत.
हा, खेकड्या.
हा ना, गेट लावलंच नाही. खेकडे धरलेले होते ना यांनी, तर ते खेकडे दाखवायचे होते आम्हाला, पण ते राहून गेले दाखवायचे. आणि आता घरी आल्यावर परमने आठवण दिली आहे की खेकडे राहिले. कसं ते पमा, किती मम्मा होतं ना पमा, कसे पाणी होतं तिथं, खूप पाणी होतं ना. चला आता आहे ना मस्त थोडा वेळ आराम करतो आणि मग नंतर बनवते गरम गरम चहा. ऐका, हे घड्याळाचं लॉक बी निघाना, त्यामुळे तुम्हाला तिथला व्हिडिओ खूप कमी शेअर केला मी, कारण खूप थंडी, खूप वारा, खूप पाऊस, भयानक होतं एकदम. पण तुम्हाला कसं वाटलं तिथला व्ह्यू तो पण नक्की सांगा. आणि आज म्हणजे आम्ही असं ओरिजिनल म्हणजे असं एकदम असं बघितलं की ढग कसे खाली येतात आणि पाऊस कसा येतो बघ खाली, शपथ कधी इतकं भारी वाटत होतं ना ते बघून. आणि ते पण मी व्हिडिओमध्ये शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला समजलं का नाही, कसं वाटलं तेही नक्की सांगा. चला मग आता थोडा वेळ विश्रांती करतो, रेस्ट करतो आणि मग बनवते गरमागरम चहा. आता वाजत आलेत 8. आज तर काही स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे मला, आज फक्त करायची आहे खिचडी, कारण तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच की आम्ही गेलेलो होतो एका मस्त अशा डॅमवर. खूप मस्त वातावरण होतं, खूप थंडी, खूप पाऊस, खूप हवा. माझ्या परमला थंडी वाजायला लागली होती, हो ना परम?
ही बघा मला, मी कसं वाहतो.
बघा किती आगाऊ आहे बघा. ओ बापरे, ओ बापरे. <laughs> तू कुठे फिरायला गेली होती आज?
थांबा,
तू कुठे फिरायला गेला होता सांगत नाही का?
दाखवतो.
काय नका दाखव तुमची फाईल ट्रक.
ही बघा आमची फायलक.
तू पहिले कुठे फिरायला गेला होता ते सांग. हा, सानी सानी खेळायला. तर परमने केली मजा. परम उतरला होता डॅम जवळ, पण माझा शिवाय खूप घाबरत होता, त्यामुळे तो काय डॅम जवळ आला नाही.
मी दगड मारलो काका.
काय?
भेटलो.
तर चला आता करते मी खिचडी.
मी दगड मारलो, दगड.
बोला, कुठे दगल मारलो?
आज.
डॅम. आशा डॅम मध्ये तुला आवडला का डॅम? जोरात बोल ना इकडे. आवडला?
मला पिऊन आणला पप्पानी.
परफ्यूम काय आणला?
पिऊन.
तर चला आता म्हटलं चला ब्लॉग एंडिंग करून घेऊ आणि करूया स्वयंपाक. खूप सारे कामं पडली आहे घरात, त्यामुळे लवकरच ब्लॉग एंडिंग करते आणि भेटते उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि नक्कीच काहीतरी घेऊन येईल. आणि तुम्ही माझे ब्लॉगला खूप सारं प्रेम देताय, खूप सारे म्हणजे व्ह्यूज येत आहे आणि कमेंट्स पण येत आहे, कमेंट्स पण खूप छान छान करताय, तर मला खूप सारा आनंद होतोय. झालं या दोघांचं सुरू भांडण. 2 मिनटं कधी हे दोघं शांत राहत नाही, खरंच ना, खूप वैताग देतात. शिवाय का बरं त्याला मारतोय?
रडतोय यार तो.
काय झालं परम?
चक्रून पडला आणि रडायला लागला.
चला बघते मी 2 मिनटं. ह्या पोरांचं चालूच राहील, जाऊ द्या, सोडा विषय. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि कसं वाटलं आजचा ब्लॉग, कसं वाटला डॅम तेही नक्की सांगा. पमा आमच्या चॅनलला
गाडी खराब झाली.
गाडी खराब नाही झाली, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल, आमचा व्हिडिओ बघत असाल
आम्हाला सबस्क्राईब करता, सपोर्ट करता, पण नंतर कळलं मला काय असेल.
तर पहिल्यांदा आले असाल आमच्या चॅनलवर, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.